अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. दत्त जय दत्त जन्मोत्सव चार डिसेंबरला आहे. या दिवशी नैवेद्य कोणता करायचा, उपवास कोणता करायचा? दत्त जन्मोत्सव खूप ठिकाणी बारा एकोणचाळीसला होतो, काही ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता होतो. आपण आपल्या घरी दत्त जन्मोत्सव अवश्य करावा. आपण त्याच्यामध्ये फराळाचा नैवेद्य दाखवावा. एकादशी सारखा उपवास करायचा, एकादशी सारखा उपवास करायचा, उपवास पाच तारखेला सोडायचा. आणि दत्त जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही गुरुचरित्रातील अवतरणिका वाचा. जे गुरुचरित्र पारायण करायला बसले नाही बसले, गुरुचरित्रातील अवतरणिका, गुरुचरित्रातील चौथा अध्याय दत्त जन्मोत्सव कथा ही प्रत्येकाने वाचायला पाहिजे. बारा एकोणचाळीसला पण आपण दत्त जन्मोत्सव करू शकतो किंवा मग संध्याकाळी सहा वाजता. पण गुरुचरित्रातील चौथा अध्याय तो प्रत्येकाने वाचावा. त्या दिवशी संक्षिप्त गुरुचरित्र वाचावं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त महाराजांचा मंत्र आहे, तो मंत्र जप करावा. दिवसभर नामस्मरण करावं. जवळच्या दत्त मंदिरामध्ये जावं. त्या दिवशी तुम्ही पिवळं वस्त्र असेल, पिवळं फुलं असेल ते दत्त महाराजांना अर्पण करावे. जास्तीत जास्त नामस्मरण करायचं. आता त्या दिवशी उपवास सगळ्यांनी करायचा. महाराजांना फळाचं काय दाखवायचं, तुम्ही साबुदाणा खिचडी असेल, फळं असेल, ते सगळं जे उपवासाचे फळं असेल ते सगळे महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता आणि तोच प्रसाद आपण घ्यायचा. दिवसभर उपवास करायचा, रात्री पण उपवास करायचा, उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा. त्या दिवशी आपल्या घरच्या दत्तांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त, महाराजांची मूर्ती असेल त्याच्यावर पण श्री सुक्त पुरुष सुक्तचा अभिषेक करायचा. दत्त महाराजांना जास्तीत जास्त नामस्मरण करावं. त्या दिवशी उद्या औदुंबराची प्रदक्षिणा करावी जास्तीत जास्त. आणि दत्त महाराजांना दत्त महाराजांचं असं तत्व आहे की रंकाचा राजा करण्याची ताकद दत्त महाराजांमध्ये. नुसतं एक भक्त गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, एक भक्त नुसता नमस्कार करत होता तर दत्त महाराजांनी त्यांना राजा करून टाकलं, डायरेक्ट राजा. आणि फक्त नमस्कार, दुसरं काहीच नाही. महाराजांना असं दिखाऊपणा नाही आवडत दत्त महाराजांना. दत्त महाराजांना शिस्तप्रिय आहे दत्त महाराज. दत्त महाराजांना शांतता आणि शिस्तता आणि सेवा आवडते. एक साधा मनुष्य होता, महाराजांनी त्याला महाविद्वान पंडित करून टाकलं होतं. आणि जर तुम्ही अति केलं तर महाराज साधं करून टाकता. म्हणून दत्त महाराजांचं नामस्मरण, सेवा ही जर आपण उद्या केली तर आपल्याला तसं फळ आहे ते खूप छान प्रकारे भेटतं. काही नाही आलं तुम्हाला तर फक्त नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त महाराजांची सेवा करणं खूप छान आहे. कळी काळास न भेणे. महाराजांची सेवा करताना घाबरायचं नाही, लोकांच्या टीकेला घाबरायचं नाही आणि मनापासून आपण सेवा करावी. श्री स्वामी समर्थ.